माझं सोलापूर न्यूज चॅनल.
इसम नामे सतीश सुधीर क्षीरसागर याच्या विरुद्ध सन दोन हजार बारा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, जीवे ठार मारणे, नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी व मारहाण करून गंभीर दुखापत करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाचे अनुषंगाने सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्यांच्याकडील तडीपार आदेश त्यांच्याकडील त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक आठशे बारा दोन हजार चोवीस दिनांक बावीस तीन दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस अन्वये इसम नामे सतीश सुधीर क्षीरसागर सतीश सुधीर क्षीरसागर यास सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून दो धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरिता दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस पासून तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर निगडी पिंपरी निगडी चिंचवड येथे सोडण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.